नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळविण्याचा निर्णय जाहीर होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीने वणी शहरात तीव्र आंदोलन छेडीत पाकिस्तान विरोधी संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेकडो महिला एकवटल्या आणि माझं कुंकू माझा देशच्या जोरदार घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या आंदोलनाचे नेतृत्व सौ किरण देरकर, अध्यक्ष, सन्मान त्रिशक्ती फाउंडेशन यांनी केले व महिला जिल्हाध्यक्षा योगिता मोहोळ यांनी केले. आंदोलनादरम्यान महिलांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. जय शहा हाय हायच्या घोषणा देत वातावरण तापविले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 1020 कुंकवाच्या डब्या पाठवून महिलांनी निषेध व्यक्त केला. सौ किरण देरकर यांनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवण्याच्या सरकारच्या निर्णयाविरुद्ध टोकाचा संताप व्यक्त करीत प्रतिकात्मक टीव्ही बॅटच्या सहाय्याने फोडला. क्रिकेट सामन्यांचे प्रतीक बॅट, बॉल, स्टंप जाळत पाकिस्तानचा आणि सरकारचा विरोध केला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला शिवसैनिक सहभागी झाल्या होत्या.
कुणाचा आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट संविधान विरोधी सरकारचं करायचं काय? संजू भाऊ आगे बढ़ो.
टाकलं ना अजिंक्य, तुम्ही टाकलं ना?
माझा हक्क, माझा.